रस्ता पाहिजे आपल्या गावाला ना.
आपल्याला रस्ता पाहिजे रुंद. गावाचा विकास आपण करणार ना. अरे ही पोरा तुम्हाला तुम्हाला
तर भाई ते एक लोचे होले. आजचा ब्लॉग इथं स्टार्ट होता आपला. नरक लोचे होले रे
लोचा विचा होले.
गटराच्या बद्दल. आपले गटर बनवू घेतली ती. अरे ला जागा बघा, म्हणजे आपल्या इथं कवरी मोठं वरती गेले दोन कवरे, दोन गाड्या पास नाही होती चारली.
वहिनी दोन गाड्या
अरे त्याला गटवारी ये सेवला चांगलेला त्यांनी इकडे
जत्रेची सोय आहे, जत्रेची. हा का?
फॅन होले पाहिजे आता जास्तच आहे.
गाईचं लफडा झाले. नवीन ब्लॉग बनवतो इकडे.
यो हे बघा, यो कॉन्ट्रॅक्टर होता.
कॉन्ट्रॅक्टर काय झाला? हा तो तो कॉन्ट्रॅक्टर आहे तो.
तो यो
त्यांनी फुटपाथ बनवला डायरेक्ट आमच्या गावात. गावात आपल्याला रस्ता पाहिजे.
नाही, आमची मावशी खावणार आहे काहीतरी.
मावशी काही खावणार म्हणा. मावशी का खावणार होता तो म्हणा?
तुमचा माल वाहतूक
क खावत
ये जो जाशील तो मला एक दे जा.
मावशी मावशी खावणार.
बोलूया ना.
कॉन्ट्रॅक्टर कोणची उपटायला गेले तो नाही. हा काम बोलता बोलता गलत असल्या बोलायला काय
आता यो गटारवर
गलत आहे बोलायला काय आहे? तुम्ही सभासद आहे. आता यो जेव्हा उठले ना तेव्हा या समजा यान नाही तर एवढे दिवस कोणी म्हणून ये नाही इथं.
पोराला म्हणा काही भूक लागली. बाबा काही खायला दे दुकानावर.
बोल ना
अरे भूक लागली इथं काही खावते.
आपलं काम नाही बघायचं आपण. अरे अरे
काय पाहिजे? यो आलम काय तुझ्या मगाय लागले काही?
तो मा कर ना, टाकव ना आता.
तुम्ही शूटिंग केली का तिची? काय याची गटारीची केली?
ते गटरचं काम बेकार चालू आमचा थोडासा ना रे.
हा मस्त पाठव याला, ग्रुपला पाठव.
हा विषय काय नक्की झाले का इथे?
विषय त्याने रस्ता म्हणजे रुंद करायचा तर रस्ता आखडला ना, तिकडची बाजू उचलली दोन फूट एक फूट, त्याच्यामुळे रस्ता अरुंद झाला.
हा
एकच गाडी पास होईल, दोन गाडी पास होणार नाही.
पहिले दोन गाड्या पाच दोन आईबा पण जायच्या,
दोन गाडी पास होत होत्या पूर्वी, आता होणार नाही. आता एकच गाडी पास होईल.
म्हणजे शहर भरून टाकले.
<laughs> म्हणजे शहरातली फुटपाथ बनवली त्यांनी.
खूप आपल्याला कुठे झाले रस्ता पाहिजे आपल्या गावाला ना.
आपल्याला रस्ता पाहिजे रुंद. गावाचा विकास आपण करणार ना. ठेकेदार ऐकत नाही.
तो ठेकेदार पाहिजे तोच ना तो टोपीवाला. तू त्या चालले, आमचा काही ऐकायचंच नाही तो.
अरे ही पोरा तुम्हाला तुम्हाला.
अरे हो हो स्वास्थ्य रे घ्या.
A few moments later.
मग खायला जवील बी घेतल्या ना. आपल्याला पाहिजे ये लेवलचा रस्ता. ये लेवल आता ये लेवलला गेलो डायरेक्ट.
समजलं
एवढं लेवलला ते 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 फायबाचे लेवल म्हणजे या करायला पाहिजे होता.
ही लेवल पाहिजे होती आणि एवढी मोठी गेली त्यांनी.
मोठा गेलं बघतोस काय होतं बघू. अंडी
ही पट्टी ही पट्टी अख्खी पट्टी आहे ना, दाबी दाबी नाही पूर्ण. म्हणजे गाडी येईल ना, ती गाडी
एक एंट्री इकडे देतो, एक एंट्री तिकडे देतो.
दोन होणार नाही, या दोन गाडी क्रॉस नाही होत ना. असा विषय
अहो हे सगळं काढला ना भाऊ, हे माती बिती हे सगळं दगडी बिगडी काढले, दोन गाड्या आरामात पास होतात.
नाही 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 बाहेर नाही काढणार ना तो, तो बाहेर नाही, बाहेर किती काढणार?
एक सांगतो, बाहेर एवढाच काढणार मी, जास्त नाही.
बाहेर एवढाच काढेल ना तो.
एवढ्यामध्येच गेम करून टाकला.
तो आता याच्या गाडीपुरता इथं स्लूप मारेल, पण बाकी बाकी तिथे एक ठेवू ना, तिथे हा सगळा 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 टोटल नको, टोटल स्टील काढायला लागेल दादा. असं काय करतो तू?
भेंडेत मामा,
त्यांना अक्कल नको, ते ठेकेदार अक्कलचा सवाल नाही, इंजिनियरचं काम आहे तो. ही गटारची आहे ना, ही योजनेप्रमाणे त्यांना आता कंप्लीट करून आहे ना, फोडू शकत नाही. पुढचे गटारीची आहे ना ती एस्टिमेट बदली करेल तो.
खाली दाबून गेलो.
यो एवढं तोडणं म्हणजे काही खाऊ गोष्ट नाही. त्याचं कसं इथंच लाख रुपये नुकसान होतो.
ना मग त्यावेळी तर यायला पाहिजे ना.
काय बोलतो?
दोन ठिकाणी करून देते ना, एवढा झाला ते झाला, आता पुढचं आम्ही बघतो.
खाली प्लाउड मारतात, खाली मारा हे लेवलला घ्या.
हे लेवलला
गाडी दुसरं
फलीचे लेवलला पाहिजे ना रस्ता, फलीचे लेवलला पाहिजे ना रस्ता.
ना इकडनं रिपोर्ट पाठवला दिल ते, असं नसेल तर पैसे नाही येणार, त्याने कुठून द्यायचे पैसे? कसं आहे ते?
म्हणून त्यांनी काम
स्वतःचा बोलणार दादा. बाई झालं सिमेंट जेवण, सिमेंटचे कोण जेवण?
ग्रुप पाठव.
हा पाठवून पाठवून
त्रास होणार नाही तसा, पण तो आता लेवल त्याची थोडीशी कमी करायला लागेल.
लेटर पाठवावं लागेल ना.
हा इकडे म्हणजे तुम्ही आता ह्याच सगळं याचं लोन घ्या बोलू आता.
वहिनी, ज्या वेळेस शाळा मंजूर झाली, इंजिनियर बोलला या या बोलतो शाळा बसत नाही येईल आकाराची. मी बोललो माझी जेवढी जागा शाळेची आहे तेवढ्या जागेत बसवावं लागेल, नाही तर कॅन्सल करा. मग तेवढ्या जागेत शाळेत बसवली, ते आपल्यावर ऍडजस्टमेंट असते. मग हे गटारीचं पण तुमच्यावर आहे, तुम्ही सांगाल तसं होईल.
हो ना, आम्ही सांगू ते करतीलच तसं.
दोन्ही बाजून उचलल्यावर कवरी गली रेल नरेश. हा
तर काय तर चाललो तिथे आता त्यांचं बघतील. मी चाललो, आपला काम झाला. आपले पॅन्थर लावले. गेलो मी क्लासला. आज ब्लॉग बनवायचा मूड नव्हता, तरी गावकाचं काय आपल्या गावाचं काय ते म्हणजे गटाराचा पण ब्लॉग बनवत होता पहिले, आता गटार बनवून घेतले, त्याच्यावर समज होता म्हणून. हा
पप्पाच्या मोबाईलवरती ब्लॉग पाठव ना.
हा. पाठवू? हा पाठवता पाठवता.
बैलाच
युट्यूबवर जाणार ना, सर्च कर ना माझं नाव.
मला नाही माहिती तुझा.
OMKar MHATRE सर्च कोण देतो बाबू? दिदा इला चॅनल देतो आपला, दिदा अंगेल बघ.
मला ना माहिती.
OMKAR MHATRE टाक जा युट्यूब ना, व्हॉइस चालू कर, बोल OMKAR MHATRE, लगेल बघ. आता जाऊ आपलं पॅन्थरला जेवून. नाही वायझर लिवले कसा ना कमेंट करून सांगा म्हणा ग, कानात लिवले.
बघा,
दाखव रवी आपला मस्त वायझर आपला.
हा बघा व्ह्यू एकदम कसा आहे. माझा एकदम एकदम कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. हे बघा आमचा ब्लॉगर ए तुटल रे.
का नाही मारायचा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चालेल, सबस्क्राईब करायचंय हे पोरा गायज.
चला आता घरी जाऊ ना, घरी ठेवू तुम्हाला.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
हे बघा यांनी घेतलेला तरी माझा खात होता ह्यो.
हा मग खायचा असतो तो, तो ठेवायचा नसतो. तुला कम तुला कोणी तुला पण काय घरी जाऊन भेटतो घरी तुम्हाला काहीतरी वेगळा करताना.
बाबा
अचानक भयानक ब्लॉग आहे आपला ना रे, अचानक ब्लॉग बनवले.
डायरेक्ट काही ना मूड आला कामाला आहे.
कुठे आले आता?
पुरात तुटली तिथे जाऊ खाण्याचं.
कुराट तुटली, झाड तोरलेला ना दादाने आपला झाडपं तोरला होता, कुराटच तुटले वाटते असे.
हो हो, हॅशटॅग हिरो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनल
चालले का ना घेऊ जा.
Two hours later.
तर मित्रांनो आले भाई गावांच्या कांदे लावायला, आपल्याला वाटलं कांदे, तर कांदे लावून आपल्या कॉलेजला पण जायचं. कांदे लावून आता लावायचं जास्त थोडंसं जण दोन वाजता होते तिथं तेवढं कांदे. पप्पाला भेटून पाणी लावतो भाजीला. तर मित्रांनो मी चाललो होता, पप्पा बोलतो तुम्ही मामाला फोन केला मी, म्हणजे आपल्या इथं आहे ना त्या नंबर चुकीचा आले. तर तो म्हणजे आर टी ओने काही चुकी केली, वसई पासिंग केले, आपल्याला ठाणे पासिंग पाहिजे होती एम एच झिरो फोर, त्यावेळी एम एच फोर्टी एट टाकलेला आहे. दाखव नंबर प्लेटच नंबर असाच आहे, म्हणजे एम टी नंबर आहे. यांना तर अँगल होले बघा या दोन नंबर. हा बघा थोडा एम टीचा सिमिलर नंबर आहे, नंबर असा एम टी सारखं एट नाईन टू सिक्स मागचा पुरे आले ना. हा बघा काय टाकलं आहे फोर्टी एट, आपल्याला एम एच झिरो फोर पाहिजे, आपला ठाणा पासिंग आहे असा. त्यावेळी काय केलं वसई विरार पासिंग केलं. तर जाऊन बघू, तो चेंज तर होणार नाही, गाडी पासिंग झालेली आहे म्हणून.
Tomorrow.
काहीच भाई काल नाही तर अर्धा ब्लॉग शूट झाला, अर्धा ब्लॉग शूट करायला भेटला नाही आपल्याला ना भाई. आपल्या ॲथरला आज नाही यायचा, म्हणजे काल गेलो होतो आम्ही, ब्लॉग शूट नव्हता केला मी मध्ये जाताना, जाताना शूट केला होता, म्हणजे ते पोस्टला शूट नव्हता केला, तिथे ब्लॉगच नव्हता बनवला मी. मग आता दुसरा दिवस आहे, मग आज पहिले आपण आपल्या न्यायचं ॲथरला कुठे मुलाडला वेस्टला ॲथर शोरूम आहे तिथं, तिथे चार्जिंग लावला होता, चार्जिंग तर फुल झाले. सो हा आहे ना कारच आपल्या फॅक्टरी मोड त्याच्यासाठी असं नाही हो, नंबर प्लेट जाऊन दे आता, कसं आलं तसं ठीक आहे. पण दोघांना थोडं सेम सेम नंबर प्लेट काढली मी एम टीचा.
चार्जरला ठेवा मी चौरा. काय चालू होतं मंदिरात आपले गणपती आपले सर्व नारळ फोडायला आणि टुकटुकमध्ये आणलं, म्हणजे ऑलरेडी आणलेले आहेत मी नारळ. हे बघा जाऊ मस्त की ना बाई नारळ पण फोडून येऊ ना. आपले एम टीचा जो मांगूर आहे हे बघा, गाड आहे ना निघलेला, जसं गाड आहे ना हा कुठे पडला तर समजला नाही. सव्वीस जानेवारीच्या दिवशी निघलेला होता ना भाई. हा विंगलेट कसा वाटतो ना कमेंट करून सांगा म्हणा, का एक नंबर लुक दिसतं की नाही. आता साईडमध्ये पण मागवलं म्हणजे असं असतील ते. आता आज नाही तर उद्या येणार आहे ते, ते आल्यावर पण फिट करताना दाखवतो तुम्हाला. चला भाई मस्त की आता चाललो ॲथरला जेवून नारळ फोडून मस्त देवला जाते गावदेवीचे सगळे सर्व. चार्जर बाहेर ठेवतो आज.
Three hours later.
मित्रांनो चाललो नारळ घेऊन, बाकी नारळ नाही ह्याच्यात आपल्या ह्याच्यात नारळ घेऊन तो आपल्या गावदेवीच्या मंदिरात. ती बाई मस्त काय चालले काय माहीत. हा दाव नारळ फोडून मस्त इथे आपला गावदेवीचं मंदिर. तर ना आपलं झालं आता काय नारळ फोडून. नाही बोलतो पेढे देत नाही, सबस्क्राईब मारत नाही कलर आपलं.
पेढ नाही देत म्हणून नाही वाढतील, पेढ ते वाढतील तर तुझ्या.
हां then वाढतील ना, ठीक आहे, नेक्स्ट टाइम तुला पेढे then.
हा गाई सबस्क्राईब करा ओमकार दादाला.
हां अचानक इथं भेटले आपल्याला. चाललं होता मस्त की आता पारदेवळण तिथे नारळ फोडू, लगे आपण गणपती मंदिरात जाऊ. मित्रांनो आता आलोय पारदेवलात नारळ फोडायला. दोन इथं दोन नारळ फोडवतो मस्त याच्यावर लावलं इथं शिस्त ना भाई. बाउंड्रीला पण न्यायचं आता मुलुंड वेस्ट वेस्ट का हा वेस्ट मुलुंड वेस्टला आणि पुरीच आहे लगेच तिच्या शोरूमला जायचं आपल्याला ॲथरचं, त्या पण काम करून येऊ. पहिले मुखाची या करू नारळ फोडून चला बाहेर करून दे. हा बघा आपला पारदेव, पारदेवला नारळ फोड तर नारळ फोन झाले आपल्याला ते देवाला पण आपल्या पारदेवाला पण ना. इथून जाऊ आता आपण गणपती मंदिरात नारळ फोडायला. इथून जाऊ पिंपल घरचे तल्यावर देवाला नारळ फोडायला. थोडा वेळ बसला मस्त पाच एक मिनिटं इथे एकटा तर थांबलं. इथून थोड्या मग निघू म्हणजे पाच एक मिनिटात मस्त गणपती मंदिरात जाऊन येऊ, लगेच तिथे जाऊन येऊ. तर मित्रांनो फायनली फायनली पोचलेलो आहे आपले गणपती मंदिरात. लगेच भाई नारळ घेऊन दे, नाश्ता घेऊन दे आपले गणपती बाप्पाला. नाही अजून एक नारळ फोडायचं आपल्याला कुठे पिंपल घरचे तालेघरचे देवाला. हे मंदिर बंद आहे. लास्ट टाइम होतं गणपतीच्या टायमाला, तेव्हा पण आतमध्ये नव्हता, आता आतमध्ये आलोय.
हा गणपती बाप्पा, स्वयंभू गणपती मंदिर गोवे लिहिलेलं आहे बाबा. नारळ करू देवाला ना, इथून निघू आपण वापस. तर मित्रांनो नारळ फोडून झाला, आता चालले मस्त की पिंपलघरचे तलागावच्या देवाकडे. याला पण घेऊन जायचं आहे मुलुंडला ना भाई. इथं आपल्याला भेटली तर आपल्या यश भाईची गाडी न्यायची का ईशा तांबेला आपल्या अथेला न्यायचं, तिथं तिला नेऊ ना. आपण जायला लागलं आपल्याला आता पिंपळघरला तल्यावर. बाहेर धावत धावत इथं काही थांबली चला तिथे भेटू तुम्हाला आता कुठे तल्याकडे.
A few minutes later.
मित्रांनो आता पोचलो मस्त की आपले पॅ काय नाव काय ठेवतो, टॉम बिम काय ठेवू का? मस्त ग्रे कलर पण आहे टॉमचं, मस्त की स्टिकर पण होतं टॉम अँड जेरीचं. आता पोचलो आपले पिंपळघरचे इथं तलाच्या देवा तलाकडच्या. मस्त की जाऊन नारळ फोडून घेऊ. तर मित्रांनो दर्शन करून झाला होता, नारळ पण फोडून आलो मी. हां बाबा इथे आले होते, आता चाललो वापस. आता जायला लागला मुलुंड वेस्टला. बसा बिसाला बाहेर जागा इकडे या लागेल थांबायला. इकडे थांबले तर नारळ फोडला आपण. आता इथून निघू, आपलं काम तर झाला. नारळ फोडलं, नारळाला पाणी पण सोडलं आपण. मग माझ्या हलकासा कापला का माहित कसा कापला ते आपल्याला एवढे एथर भाईला तिकडे. चला आता परत जाऊ घरी ना, घरी तुम्हाला मस्त की पिंपळ कसे गावदेवी तिथं येऊन झाला. गाय दादा आलोय गावान. नाही एक गेला रे तुम्ही तिला, एक केला बाय तुम्ही, यानी का केला मरला, याने मरला गेला तिला, मरला गेला. बस सुजल भाई ए शांत बस, चॉकलेट ना चॉकलेट. हा बरं दिला, बरा बरं दिला. शांत पण होली तिला घेत. शी र शी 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 काय बोलावं गटांच्या घर तर रे शे धावजायला आता. चाललो मग घरी ना, घरी जाऊ. जर्मन बाबू येतो का तू? चाललो मी, चाललो तसं नसतं आपल्याला जायचं ना, नेतो वापस. मित्रांनो घरी पोचल्यावर ना भाई आपले एथर भाईला लावलेला आहे. आता पण नाही टॉम बी असं काही जेरी बिरी काही नाव ठेवलं सांगा. मस्त ग्रे कलर आहे तो, टॉम ग्रे कलरच वाटतं. ते लिहू कसं टॉम? इथं पॅन्थर आहे, पॅन्थरला असं मग लिहायचं म्हणा इथं असं पॅन्थर हे बघा इकडे एकदा नाही इकडे एकदा मस्त नाव दिसेल पॅन्थर. तर डुकडुक पण लिहायला लागलं असं डुकडुक. आता तिला घेऊन जायचा मस्त की ठाण्याला अमलूड फ्लाईट मोड आहे ना ला करायला जातील तीन घंटे जातील आपल्याला.
जायला एक घंटा, यायला एक घंटा, कामाला दोन घंटे काम फुकाट. आजचा दिवस तिकडे चालले आपला.
Two hours later.
तर मित्र निघालो होता इथलं घेऊन दोन दोन हेल्मेट. एक पण हेल्मेट मी घालणार, पप्पा तो हेल्मेट पप्पानी. चलो आता मस्त की जाऊ मुलुंडला, तिथे भेटतो तुम्हाला. हेल्मेट मी घालून पप्पाने घातले. सेफ्टी फर्स्ट. याच्याच आपला ह्यो, तो आला दुसरा कोणता कंपनी आहे. आता दोन हेल्मेटची अनबॉक्सिंग करून जाऊ आपण. हां पाल पाल घेऊन घे त्याला तुला आता clear.
A few moments later.
तर मित्रांनो आता ठाण्याला पोहोचताना मारुती नंबर तीन किलोमीटर लांब ठाण्याच्या
A few inches later.
बाजू थांबले असते की आतमध्ये रिसेट नाही काय रिसेट करणार नाही. पप्पाच्या बोलले मस्त की आता गाडीला घेऊन बऱ्याच गाड्या लागल्या. राजा म्हणून पॉवरचं चार्जर. तर मित्रांनो इथं आलंय आणि आता जायचं दुसरी जाता तशी तुला काय फुटरेस पण लावायचं काम तर नाही झालं अजून. प्रो पॅक घेतलेलं आहे आपण, म्हणजे कधी घेतलेला तर लावला नाही, फुटरेस लावायचा कुठं गेला, असा वाला लावायचा, असा वाला पाय ठेवायला दिला. वॉश पण करायला लागलो उद्या आपल्याला गाडीला. चार्जिंग फास्ट चार्जर लावले आपण चार्जिंग करायला, रपकन चार्जिंग वाढतं. अजून तो निघाला नाही आता फॅक्टरी मोड. तर काय तर निघालोय दुसऱ्या शोरूमला जायला, आपला फुटरेस घ्यायचा आहे म्हणून. ते पप्पा काय होता हल्ली तर अख्खा एथर एथर भरले गाडी हल्ली आतमध्ये एथर एथर असं फास्ट चार्जरची गाडी चार्जिंग केली लगेच होती तेवढी चार्जिंग आता वापस आणली आपण आणताना आपण तेवढीच चार्जिंग. चला आता पंधरा मिनिटांत चार्जिंग आपका पुरे जाऊ, पुरे भेटतो मला मस्त केली ते शोरूमवर दुसरे.
A few moments later.
तर मित्रांनो आलो इथं मस्त की आता शोरूममध्ये ना हा फुटरच घेतलाय दोन हजार दोनशे रुपयाचा. मम्मी बोलते बसायला जागा भेटत नाही, बोलते पाय ठेवा जागा नाही गाडीला, म्हणून घेतले. याला पण फिट करू. प्रोपॅक आता ॲक्टिवेट केलं आहे मी, म्हणजे अवेलेबल नव्हता ते आता अवेलेबल केले तर मागवले. तर हा लावून घेऊ प्रोपॅक, तर दहा दिवसांनी ॲक्टिवेट होईल तो. चालेल जा दहा ते दहा दिवस. तर मित्रांनो काम झालं आता आपण ॲथरच्या शोरूममधून निघालोय. प्रो पॅक प्लॅन आपला ॲक्टिवेट मध्ये होता, तरी ॲक्टिवेट नव्हता केला. तिथे साईडला लावलं तिकडं गाडी अख्खं शोरूमच भरलंय टी व्ही एस बिव्हीएसचं.
तिथं असे आपले ॲथर फुटरेस पण लावलेला, म्हणजे आम्ही वरती होतो तर ते फुटरेस लावून घेतला. हा बघा, आता पाय ठेवायला काही वाटणार नाही. दहा दिवसांनी ऍक्टिव्हेट करणार ना ते, वन वीक नाही दहा दिवसांनी बोलले ना ते ऍक्टिव्हेट करतील तेव्हा करतील. ओपन करून घेतला एकदा तर नंबर प्लेट जोर होता म्हणून टेन्शन थोडं आलंय. एम एच झिरो फोर पाहिजे होता आपल्याला. वसई विरारला आरण्याला जायला लागलं आपल्याला गाडी आत्यांच्या इथे. तर काहीच आपला तो या गेला ऍक्टिव्हेट झाला लगेच. ह्यो खाली बघा सगळे मोड्स आलेत खाली, फॅक्टरी मोड आता दहा दिवसांनी झाला तो. हे रिवर्सचा असा आला हो रॅक अजून हे नाही झालं ना सगळा बोलतो फॅक्टरी मोडचा म्हणजे वॉटरमार्क आहे तो दिला नाही अजून. सर गेल्यावर टेन्शन नाही. तर मित्र तर निघाले मस्त इथून पूर्ण भाई लोकेशन टाकून असं जायला. पण आता गाडी चालू आहे. आपण धावल्या तर आपल्या मामा पकडे, आपल्याला लायसन नाही अजून आला ना म्हणून सिग्नल जाम टाइम होतं दोन मिनिटं ना. आता आपण आहे मुलुंड वेस्टला, इथून जाऊ ठाण्याला लगे विवाना मॉल तिथे बाजूच्या. चलो गाईज, चलो.
चलो.
हा बघा आता आलाय विवियाना मॉल. बघा म्हणा मॉल आहे टाटा मॉल. टाटा मॉल चालले या तुम्ही तर जाऊन या. चाललो टाटा मॉल. विवियाना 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 औराला बोला, औरा खपली वाटतं. ट्रॅफिक जॅम ट्रॅफिक जॅम यातलो जाम ट्रॅफिक होतं लगेच ठाण्याला आल्यावर. हे बघा कसा मॉल बाहेरून टाकलेला. चलो आपण चलो चलो करीत चाललो. फिरते बरोबर होले. खाली फॅक्टरी मोठा तो वॉटरमार्क करेल. वॉटरमार्क चालतो बोलतो दहा दिवसांनी चाल जातो का नाही. मित्रांनो ठाण्यावरून तर कधी चाललो होतो, आपल्या मोबाईलचं म्हणजे चार्जिंग डेड झाली होती. तर जाऊन चला लगे आपण गेलो म्हणजे तिकीट बुक करायला. पप्पा चालले आहेत महाकुंभमध्ये, तर लागले तुम्हाला माहिती आहे महाकुंभ सांगायची गरज नाही म्हणा, मला माहिती आहे काय सांगा तुम्हाला. आता लावले भाई एअरटेलला मी चार्जिंग कधीच लावलेली भाई, चार्जिंग झाली बऱ्यापैकी. जाता मीटर बघायला ठीक वाटतं, पहिले असं नव्हतं. फिफ्टी वन पर्सेंट चार्जिंग झालेली आहे अजून. तो फॅक्टरी मोडचा म्हणजे आता झालं नीट, फॅक्टरी मोडचा याने वॉटरमार्क नाही गेला तो पण. त्या सांगते पाच वन वीक नाही तर दहा दिवसात जाईल तो. जाऊ दे भाई. आपला तुम्हाला आपला झटकता भटकता मटकता ब्लॉग कसा वाटला let me in the comment section.
भाई बरोबर दिसतो ना केस बघ मी. टायसन आता पाणी पिऊ आहे. पॅन्थर लागले. इथं नाव कडे होता मी विचार करतो, मग सांगा मला कमेंटमध्ये नक्कीच. इथं नाव कडे होतं भाई. टॉम बॉम जेरी काही असेल ते काही पण सांगा भाई. मला सांगायचं ते सांगा नाव कडे होतं इथं. बुलबुल का बच्चा असं ठेवायचा, मग टॉम ठेवायचा भाई. टॉम कसं नाव आहे ना, सजेस्ट करा मला कमेंटमध्ये कोणी. मस्त इकडे टॉम जेरीचा या पण लावेल, तशी स्टिकर पण लावेल, नाही तर फुल जागा आपल्या भाई, फुल जागा, फुल जागा म्हणजे फुल जागा. आजचा ब्लॉग असाच मी ते एंड करतो. कसं वाटला let me the comment section ना. भेटू असेच नवीन नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. टायसन टाटा बोल, टाटा बोलला तो टाटा.